तुमचा देवावर विश्वास आहे? माझाही आहे. देवाची नुसती कल्पनाच मनात पावित्र्य, सात्विकतेचा भाव आणि एक आस्थेचा भाव निर्माण करते. पण देव सर्वच करतो का? आहे प्रश्नाचं उत्तर. श्रद्धा अवश्य ठेवा, पण अंधश्रद्धा नको. देव वेगवेगळ्या स्वरूपात तुमच्यासमोर संधी निर्माण करतो, पण त्या संधीचं सोनं करण्यासाठी तुमचे स्वतःचे प्रयत्न देखील आवश्यक असतात. फार पूर्वी एक गोष्ट ऐकली होती. गावाला पुराच्या पाण्याचा वेढा पडतो. गावातील पंचायत अनाऊन्स करतं की पाणी वाढतंय, सावधगिरी बाळगा. पुन्हा पाणी वाढायला सुरुवात होतं, पाणी घरात पोचतं. आता मात्र लोक घाबरतात आणि घरातून पा बाहेर पडायला सुरुवात करतात. पण एक महाभाग पाणी घरात आलं म्हणून छतावर जाऊन बसला. तो छतावर गेल्यानंतर प्रशासकीय यंत्रणेने पाहिलं की हा एकटाच त्या ठिकाणी वर जाऊन बसलेला आहे, तर यालाही आपण वाचवायला हवं. त्यासाठी हेलिकॉप्टर पाठवलं जातं. त्याला विनवण्या केल्या जातात की बाबा रे, आता पाणी वाढत चाललं आहे आणि काही वेळानंतर हे संपूर्ण गाव पाण्याखाली जाईल, तर आता तू येथून बाहेर पड, आम्ही तुझ्या मदतीसाठी आलेलो आहोत. पण म्हणतात ना की एखादी गोष्ट जर आपण ऐकायचीच नसेल तर त्या पद्धतीनेच आपण वागतो. त्याने देखील तेच केलं. शेवटी विनवण्या करून ते हेलिकॉप्टरही परत गेलं. पाणी वाढलं आणि थोड्या वेळाने ते घर पाण्याखाली गेलं आणि त्याच्यासोबत तोही गेला.
स्वर्गाकडे मार्गक्रमण करत असताना देव दिसले. त्याच्याकडे पाहून मंदस्मित केलं. हा चिडला. अरे म्हणाला, देवा, काय केलंस तू माझ्यासाठी? मी एवढी तुझी पूजा अर्चा करतो, प्रार्थना करतो आणि तरी देखील मी तुझ्यावर अतूट विश्वास ठेवून ज्यावेळी माझ्यावर संकट आलं तेव्हा तू कुठेच नव्हतास. देवांनी परत मंदस्मित केलं. अरे म्हणाला, राजा, चार ते पाच वेळेस मी तुझ्यासमोर आलो, वेगवेगळ्या स्वरूपात मदत घेऊन आलो, शेवटी हेलिकॉप्टरने वरून आलो चालकाच्या स्वरूपात, पण तू एवढा हट्टाला पेटला होता की शेवटी मला त्या ठिकाणी तुझं भवितव्य तुझ्यावरच सोडून द्यावं लागलं आणि परिणामस्वरूप आज तू या ठिकाणी दिसत आहेस. सांगायचं तात्पर्य, जीवनात संधी मिळतात, त्या संधीचा फायदा घ्यायला शिकलं पाहिजे. नंतर संधी गेल्यानंतर विनाकारण याला त्याला ब्लेम करत बसू नये, चूक आपली असते. म्हणून अंधश्रद्धेऐवजी श्रद्धा ठेवा आणि ती श्रद्धा अशी असावी की तिला वास्तवतेचं देखील भान असावं. आणि हे जर तुम्ही स्वतःच्या जीवनशैलीत अंगीकारलं तर शंभर टक्के तुमच्याप्रमाणे सर्व घडेल. मग श्रद्धा हवी की अंधश्रद्धा, विचार तुमचा, निर्णय तुमचा.